हे अशी आपली सीताफळ बासुंदी तयार झाली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्याकडे गावावरून वानवाळा आला आहे बघा. बरंच काय काय आलं आहे, पण त्यातलं मी दाखवते. सीताफळं इतकी सुंदर आणलेत गावावरून, त्यातली काही दिली, काही आम्ही खाल्ली पण. लक्षात आलं माझ्या याचं काय करावं, म्हटलं ह्याची आपण आज बासुंदी बनवूया सीताफळाची. हे बघा, अगदी पिकून अगदी खूप छान त्याला म्हणतात ना भेगा पडल्यात, इतके छान आहे पिकलेली सीताफळ आहेत मस्त. याची मी आज बासुंदी बनवणार आहे सीताफळाची. पण त्याच्या आधी ते किचकट काम म्हणजे असं सीताफळाच्या बिया आणि गर एकीकडं करणं, गर काढणं महत्त्वाचं. ते आता मी काढते, दाखवते तुम्हाला आपण कसा गर काढू शकतो पटकन. दोन प्रकारे दाखवते तुम्हाला. ही आपली किसणी आहे ना, या किसणीनं पण आपण गर काढू शकतो. आणि हे बघा, हे लेकाने मला आणून दिले, काय म्हणतात त्याला, चॉपर कटर काय म्हणतात ते, हे आणून दिले. त्याचा आपण वापर करूया. मी काय त्यात फारसं केलं नाही, एक दिवस फक्त कांदा केला होता. आपण ह्या सीताफळाच्या बिया आणि गर ह्याच्यातून काढून दाखवते मी तुम्हाला. मला वाटतं ह्यातनं छान निघेल, मी काही केलं नाही पण बघूया आपण. हे असं लावायचं, असं ते नंतर दाखवते. आधी मी ह्या किसणीने थोडासा एका सीताफळाचा गर काढते. काय वेळेला काय होतं, जरा सीताफळामध्ये अळी वगैरे असायची भीती वाटते, तर बघून घ्यायचं. सरळ हलक्या हाताने अशी किसायची सीताफळं, वरच्यावर वरच्यावर साल निघून येते ती, गर खाली जातो, बिया पण एकीकडे निघतात. हे बघा असं. हे जरा किचकटच काम असतं, हात पण खराब होतो, पण हरकत नाही, मी काढून दाखवते तुम्हाला. आपल्याला गर तर काढायलाच पाहिजे ना.
हे असा गर पडतोय, हा काढून घेते मी सगळा गर. हे हा थोडा काढला 2 सीताफळाचा, ह्याच्या बिया वगैरे अजून थोडासा त्यात निघेल. आणि आपण त्या चॉपरमध्ये बघूया, मी बघितलं नाही कधी कसा निघतो ते, त्यात बघते मी. तोपर्यंत एकीकडं कढई ठेवली बघा, कढई ठेवली, त्यात मी हे दूध घालते. हे फुल क्रीम दूध आहे, पूर्ण नाही घालत, थोडंसं ठेवते, उकळू देते आता हे दूध एकीकडे उकळते तर अजून थोडंसं मी त्या एका सीताफळाचं गर काढून घेते. वरचं साल ठेवायचं. कधी कधी सीताफळांमध्ये पण जरा आळी वगैरे असायची भीती असते, म्हणून नक्कीच छान चांगलं व्यवस्थित बघावं. असं काढून घेते ह्यात सगळं मी. हे गर काढून घेतला सगळा. हे असं याला इथे लॉक असतं, असं बंद करायचं असलं असं करू शकतो आपण. असं हे असं हे बघ, असं एकीकडं बी निघतं. हे बघ, हे अशा एकीकडं बी निघाल्या बघा त्याच्या.
हे काम किचकटच आहे असं सीताफळाच्या बिया काढायचं. आता ह्या मी चाळणीत गाळून घेते किंवा मग हा झार आहे बघा आपला, त्याने गाळून घ्यायचं. असं सीताफळ खायला खूप आवडतं, पण त्याच्या बिया काढणं म्हणजे जरा कठीण वाटतं. हे बघा असं असा पल्प पडतोय छान त्याचा. दूध दाखवते तुम्हाला, दूध उकळत आले. हे बघा, दूध मस्त उकळते, आटत आले चांगलं जरा. ह्यात मी साखर घालते. हे बघा, ही एक छोटी वाटी साखर घालते, कारण सीताफळं खूप गोड आहेत. थोडीशी कमी करते. थोडीशी वेलची जायफळची पुडे ती घालते. 2-3 केशराच्या काड्या घालायच्या. दाखवते तुम्हाला. असेल तर घालायचं केशर, नसेल तरी चालतं. हे बघा, थोडंसं घालते. साखर विरघळते. चांगलं दूध आटलं, मस्त साय पण यायला लागली त्याला. आता हा जो गर सीताफळाचा काढला आहे ना, तो घालते मी त्यात. हे बघा, इतका गर निघाला. मस्त असं एकजीव करायचं चांगलं. मस्त अशी दाट छान आपली सीताफळाची बासुंदी म्हणा किंवा मग रबडी म्हणा सीताफळाची तयार झाली. खूप छान लागते. याच्यावर आपण थोडेसे बदाम वगैरे पण घालू शकतो. 2 मिनटं शिजू द्यायची, झालं मग. काय मस्त आला टेक्स्चर आलं आहे बघा. अशी आपली मस्त सीताफळाची बासुंदी तयार झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.